सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
तोतया विभागीय सचिव विजय रणसिंगसह त्याचे दोन्ही साथीदार मयुराज शिर्के आणि लक्ष्मण बंडगर या त्रिकुटाला कणकवली न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
शिक्षण विभागाचा विभागीय सचिव असल्याची बतावणी करत विजय राजेंद्र रणसिंग याने सिंधुदुर्गातील माध्यमिक शाळांना तपासणीसाठी भेटी दिल्या. कणकवलीत त्याचे बिंग फुटल्यानंतर माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या बोगस विभागीय सचिवासह त्यांच्या दोघा साथीदारांना काल कणकवली पोलिसांच्या ताब्यात दिले. माध्यमिक शिक्षणाधिकारी कडूस यांच्या फिर्यादीनुसार विजय रणसिंग, मयुराज शिर्के आणि लक्ष्मण बंडगर या त्रिकुटावर गुन्हा दाखल करण्यात आला. आज या तिन्ही भामट्यांना पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी यांनी कणकवली न्यायालयासमोर हजर केले. रणसिंग याने नोकरीचे आमिष दाखवून कोणाकडून किती रक्कम उकळली, बनावट शिक्के आणि लेटरहेड कोठे बनवले, शिक्षण मंत्र्यांची बनावट सही कशी केली, नागपूर, औरंगाबाद, भंडारा, गोंदिया, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आदी जिल्ह्यात कोणाची आर्थिक फसवणूक केली का, रणसिंग याचे मंत्रालयात काही कनेक्शन आहे का आदी तपासासाठी पोलिसांनी आरोपीची पोलीस कोठडी मागितली. त्यानुसार कणकवली न्यायालयाने तिन्ही आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी कोळी करत आहेत.
याच्यामध्ये काल दिनांक सत्तावीस दोन दोन हजार एकोणीस रोजी एकवीस छप्पन वाजता भादवी कलम एकशे सत्तर, चारशे वीस, चारशे पासष्ट आणि चारशे अडुसष्ट आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये शिक्षणाधिकारी अशोक नानासाहेब कडोस, वय सत्तेचाळीस वर्षे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांनी तक्रार दिलेली आहे आणि त्यांच्या स्क्वॉडनं स्वतः ते चेकिंग करत असताना त्यांना पकडलेलं आहे आणि त्यांच्या गाडीसह, गाडी नंबर आहे M H zero one C P three two five zero ही गाडी, त्याच्यासमोर त्या गाडीवर महाराष्ट्र शासन लिहिलेलं होतं, त्यानंतर विभागीय सचिव लिहिलेलं होतं आणि पुढं नॅशनल फ्लॅग लावलेला होता. अशी ती गाडी आमच्या पोलिसांना बोलवून ती पकडलेली आहे. पोलिसांनी आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या पथकाने, भरारी पथकाने संयुक्त ही कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर काल जाऊन त्यांचे हाऊस सर्च वगैरे घेतलं. त्यांच्याजवळ प्रोजेक्ट डॉक्युमेंट म्हणजे इतरांना नोकऱ्या त्यांनी स्वतः दिलेल्या आहेत. आरोपी नंबर एक रणसिंग आहे, त्याच्या घरी जाऊन रात्री हाऊस सर्च घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पंच सरकारी घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आम्हाला काही आक्षेपार्ह कागदपत्र आढळून आलेले आहेत. त्याच्यावरून त्यानं पुढील तपास आम्ही करत आहोत आणि त्याकरिता त्यानं जवळपास त्याचं फील्ड आहे ते सिंधुदुर्ग आपला जिल्हा, रत्नागिरी, रायगड, उस्मानाबाद या ठिकाणी अशीच बतावणी करून हा शाळांना भेटी देऊन त्यांच्यातून काही कागदपत्र त्यांना हस्तगत केलेले आहे. त्याचा उद्देश काय होता हे पण तपासणं आहे. आणि त्याच्याकडं जे कागदपत्र आणि लॅपटॉप आणि प्रिंटर सापडलेला आहे त्याच्यावर त्यांनी जवळपास ती कारवाई केलेली आहे, तर ती ताब्यात घेतलेली आहे. आम्ही गाडीसुद्धा दुसऱ्याच्या नावावरची नंबर प्लेट चुकीची लावून त्यांना ते यूज केलेली आहे. या सर्व गोष्टीचा तपास करण्यासाठी माननीय कोर्टाकडे माननीय कोर्टाकडे पोलीस कस्टडी मंजूर करण्यासाठी दहा दिवस आम्ही मंजुरीची विनंती केली. त्या अन्वये माननीय कोर्टाने दिनांक एक ते सात तीन दोन हजार एकोणीसपर्यंत म्हणजे सात दिवस आम्हाला पोलीस कस्टडी दिलेली आहे.